नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. सध्या आपण dr. narendra jadhav सरांचा आमचा बाप आणि आम्ही ही कादंबरी वाचत आहोत. यातील पुढील भागाला सुरुवात करण्यापूर्वी लगेच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि आपली मते मला कमेंटद्वारे पण सांगा. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. मी I S एसच्या परीक्षेला बसलो ते एकोणीसशे बासष्ट साली. मात्र पहिल्या प्रयत्नात यश लाभले ते I S एसशी संलग्न असलेल्या इतर केंद्रीय सेवांमध्ये. रेल्वे अकाउंट्स विभागाच्या प्रशिक्षणासाठी मी मसुरीला गेलो आणि त्या सेवेत असतानाच एकोणीसशे त्रेसष्ट साली I S एसमध्ये यशस्वी झालो. त्यावेळी एक विस्मयकारक प्रकार घडला. मी I S S pass झाल्याची बातमी डॉक्टर आंबेडकरांचे दिल्लीतील एक जुने सहकारी श्री शंकरानंद शास्त्री यांना कळली. हर्षभरित होऊन त्यांनी ती आनंदाची बातमी कळवण्यासाठी तातडीने मुंबईला एक तार पाठवली. तिचा मजकूर होता J D Jadhav passed I S. भल्या पहाटे ती तार घेऊन तारवाला आमच्या वडाळ्याच्या घरी पोचला. त्यावेळी माझ्या अनुपस्थितीत आमच्या घरातील इंग्रजीचा जाणकार म्हणजे दिनेश. त्याची इंटर सायन्सची परीक्षा चालू होती. आदल्या रात्री उशिरापर्यंत अभ्यास करून तो झोपला होता. तार आली म्हणून डोळे चोळत उठला. तारेवरचा मजकूर अस्पष्ट होता. त्यावेळी तारा गिचमिडीत अक्षरात कार्बन पेन्सिलने लिहिलेल्या असत. त्यातून डोळ्यांवर झोप दाटलेली. त्यामुळे की काय दिनेशने तार वाचली ती J D Jadhav passed away अशी. बाई भाऊ गेला ग अशी किंकाळी फोडून दिनेश मूर्छित झाला. आमच्या घरात एकच हलकल्लोळ माजला. शेजारी पाजारी गोळा झाले. दिनेश सोडून घरात इतर कोणालाही म्हणावे असे इंग्रजी त्यावेळी येत नसल्यामुळे तार पुन्हा नीट वाचण्याचा प्रश्नच नव्हता. सगळीकडे रडारड सुरू झाली. एवढेच नव्हे तर तो बिचारा तारवाला परत जात असताना त्याने वाईट बातमी आणली म्हणून त्यालाच लोक शिव्या देऊ लागले. त्यावेळी आमच्या शेजारी प्रभाकरन नावाचा एक मद्रदेशीय भाडेकरू राहत होता. त्याने येऊन ती तार काळजीपूर्वक वाचली आणि सर्वांना सांगितले, अरे ये तो अच्छा न्यूज है, तुम्हारा बेटा I S S pass हो गया है.
क्षणार्धात शोकाकुल झालेले चेहरे आनंदातिशयाने उजळून निघाले आणि आनंदाचा जल्लोष झाला. प्रशिक्षणासाठी मी मसुरीला निघालो. त्यावेळी बॉम्बे सेंट्रल स्टेशन बीपीटीच्या चाळीतील लोकांनी भरून गेले होते. त्यात दलित समाजाचे लोक तर होतेच, पण त्याव्यतिरिक्त जुन्या वडाळ्याचे भैय्ये, मुस्लिम आणि इतर सर्व समाजातील स्तरांतील लोक उपस्थित होते. फुलांच्या हारांचा प्रचंड ढीग गोळा झाला होता. मग ते सर्व हार लावून आगगाडीच्या त्या डब्याला शोभिवंत करण्यात आले. खरे तर मी I S S झालो म्हणजे नेमका काय झालं हे बहुतेकांना कळलं नव्हते. मात्र काहीतरी भव्यदिव्य घडलेले आहे याची त्यांना जाणीव झाली होती. निस्वार्थी भावना ओसंडून वाहत होत्या. प्रत्येकाला स्वतःच काहीतरी बाजी मारल्याचा आनंद झाला होता. गाडी सुरू होण्यापूर्वी दादा मला बाजूला घेऊन गेले. तुला आता आठवत नसेल. दादांनी पुढचे सांगण्यापूर्वीच ते काय बोलणार याचा अंदाज मला आला होता. खूप वर्षांपूर्वी डॉक्टर आंबेडकरांनी दादांना खूप शिकव याला असा आदेश माझ्या बाबतीत दिला होता. दादांनी बाबासाहेबांच्या आज्ञेचं पालन केलं होतं. किंबहुना मानाच्या जागा पटकावा या बाबासाहेबांच्या इच्छेची पूर्ती देखील घडली होती. दादांना एवढे भावनावश होताना त्यापूर्वी मी कधीही पाहिले नव्हते. केंद्र सरकारच्या रेल्वे अकाउंट्समध्ये अधिकारी म्हणून माझी नेमणूक झाली ती मुंबईला पश्चिम रेल्वेच्या कार्यालयात. याच कार्यालयात मी कॉलेजमध्ये असताना क्लार्कची नोकरी केली होती. त्यावेळी वालावलकर नावाचे एक सज्जन गृहस्थ माझे हेड क्लार्क होते. मी ती नोकरी सोडताना त्यांनी मला त्यांच्या परीने खूप समजवण्याचा प्रयत्न केला. पुढे मागे माझ्यासारखा हेड क्लार्क होशील असे आमिष देखील दाखवले होते. मी मोठा साहेब होऊन तिथे गेलो त्यावेळी ते सेवानिवृत्त होण्याच्या मार्गावर होते. मी मुद्दाम त्यांच्या सेक्शनमध्ये जाऊन त्यांना भेटलो. त्यांना खूप बरे वाटले. आपला अंदाज चुकल्याबद्दल कोणालाही एवढा आनंद कधी झाला नसेल. रेल्वेत असताना मी सिमला येथे काही दिवस गेलो होतो. कालका सिमला रेल्वे मार्गाने नेहमीच प्रवास होई. प्रथम श्रेणीच्या मोटार ट्रेनमधून येत जात असताना कालका स्टेशनचे सुपरिटेंडंट मोठ्या अदबीने माझे स्वागत करत. मुख्य म्हणजे रेल्वे प्रवासाची धावपळ, अडचण, रिझर्वेशन हे प्रश्नच नव्हते. आय एसमध्ये यशस्वी झाल्यानंतर रेल्वेचा राजीनामा देऊन कालका ते डेहराडून रेल्वे प्रवासाला मी निघालो. त्यावेळी हे स्टेशन सुपरिटेंडंट असे काही वागले की जणू ते मला ओळखतच नव्हते. प्रथम श्रेणीचे तिकीट माझ्याकडे असताना रिझर्वेशन नाही म्हणून थर्ड क्लासने प्रवास त्यावेळी करावा लागला. तो पहिला प्रसंग की जेव्हा मला व्यक्तीपेक्षा खुर्चीचे महात्म्य अधिक असते हे चांगलेच कळून आले.
I S एसचे प्रशिक्षण संपल्यानंतर माझी पहिली नेमणूक झाली ती सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून कोल्हापुरात. तेथील वर्ष सव्वा वर्षाच्या वास्तव्यात महसूल खात्याच्या गावपातळीपासून जिल्हा पातळीपर्यंतचा व्याप अभ्यासता आला. प्रत्यक्ष कामाची जबाबदारी नव्हती, मात्र शिकण्याची संधी चांगली होती. तिचा मी पुरेपूर फायदा घेतला. त्यावेळी महाराष्ट्र सरकारचे सध्याचे वित्त सचिव श्री पद्मनाभय्या, मुंबईचे पोलीस कमिशनर श्री सामरा आणि मी असे तिघेच एकत्र राहत होतो. कार्यालयीन कामानंतर आम्ही तेथील सांस्कृतिक जीवनात रस घेत असू. मी पहिला तमाशा पाहिला तो कोल्हापुरात. मधूनच रंकाळा तलावाच्या काठी बसून मी कविता लिहित असे. त्या मात्र स्वांत सुखाय, कुठेही प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न न करता मी त्या नंतर फाडून टाकत असे. मी कोल्हापुरात होतो त्याचे दादांना खूप अप्रूप वाटायचे. त्यांच्या लेखी कोल्हापूर म्हणजे शाहू महाराजांची कर्मभूमी. दादा एकदा माझ्याकडे कोल्हापुरात आले. त्यावेळी त्यांना जुना राजवाडा बघायचा होता. राजारामपुरीत फेरफटका मारायचा होता व हुपरीला जाऊन यायचे होते. त्यांच्या या कार्यक्रमाबद्दल मला जरा आश्चर्यच वाटले. जुना राजवाडा का तर म्हणे गावाची वेस कशी असावी ते जुन्या राजवाड्यावरची वेस बघितल्यावर कळते. दादांना वेशीचे आकर्षण अधिक. कारण आमच्या गावी ओझरला आमचे वडिलोपार्जित घर गावाबाहेर वेशीशेजारीच होते. साहजिकच दादांना वेस म्हणजे सांस्कृतिक वारसाच वाटायचा. दादा म्हणायचे, एकतर पाटील व्हावं नाहीतर वेसकर. पाटील गावावर नजर ठेवतो तर वेसकर गावाबाहेरून येणाऱ्यांवर. राजारामपुरीबद्दलच्या आकर्षणाचे कारण वेगळेच होते. आमचे आर डी काका कोल्हापुरात नोकरीवर असताना राजारामपुरीत राहायचे व मुंबईला आले की त्यांच्या राजारामपुरीच्या गप्पा बऱ्याच रंगायच्या. राजारामपुरी म्हणजे कोल्हापूरची दादर हिंदू कॉलनी. हुपरीबद्दल दादांना कुतूहल असायचे, कारण हुपरी म्हणजे कलाकारांचे घर. तिथे तयार होणारे चांदीचे गोफ, माळा, कंबरपट्टे, साज म्हणजे कलाकुसरीचा कळस असे दादांचे निरीक्षण. हुपरीला गेलो पण त्यावेळी तिथून खरेदी करून काही आणले नाही, कारण परवडण्यासारखे नव्हते. त्याच कालावधीत शासनातर्फे नोकरीस कायम राहण्यासाठी सरकारी कामकाजाची परीक्षा घेण्यात आली. त्यात उत्कृष्ट यश संपादन करून मी माझे प्रोबेशन संपवले. माझी पहिली रीतसर नेमणूक झाली ती पुणे जिल्ह्यात. प्रथम हवेली आणि नंतर जुन्नर या दोन डिव्हिजन्समध्ये मी प्रांत अधिकारी म्हणून काम पाहिले. जमीनविषयक कायद्यांचा, विशेषतः महार वतन कायद्याचा अभ्यास करून अनेक प्रकरणे मी निकालात काढली. त्यावेळी मी दोन चार प्रकरणात दिलेले निर्णय पुढे उच्च न्यायालयाने सुद्धा ग्राह्य धरले. मी पहिला दुष्काळ पाहिला तो पुण्यात.
त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांनी पाण्याचा थेंब थेंब अडवून शेतीसाठी उपयोगात आणा असा आदेश दिला होता. त्यानुसार लिफ्ट इरिगेशनच्या अनेक योजना आम्ही पुणे जिल्ह्यात राबवल्या. त्या बाबतीत पुणे जिल्हा सबंध महाराष्ट्र राज्यात अग्रेसर ठरला. ग्रामीण जनजीवनात पावसाचे मोल काय असते याची जाणीव तिथे झाली. पुण्यात असताना माझे लग्न झाले. ठरले होते कोल्हापुरात असताना. पण मध्ये वर्षाचा काळ गेला. उशीर व्हायला तसे काही कारण नव्हते. त्यावेळी प्रसिद्ध असलेल्या श्रीमती इंदुमती पंडित नावाच्या ज्योतिषी माझ्या ओळखीच्या होत्या. त्या कोल्हापुरात तसेच पुण्यात मला मधून मधून भेटायच्या. त्यांनी एकदा सांगितले की डिसेंबर एकोणीसशे पासष्ट शिवाय तुमचे लग्न होणार नाही. कदाचित त्यांचे भविष्य खरे व्हावे म्हणून उशीर झाला असावा. खरे कारण असे होते की लग्नाचा खर्च घरच्यांवर पडू नये हा माझा आग्रह. त्यासाठी काही रक्कम शिलकीत पडणे आवश्यक होते. त्याला एक वर्ष जावे लागले. तरी देखील पुण्याच्या जनता सहकारी बँकेचे श्री जमदग्नी यांनी त्यावेळी पाच हजार रुपये कर्ज मिळवून दिले. म्हणून लग्नसोहळा जमून गेला. त्यावेळचा एक प्रसंग कायम आठवणीत राहिला आहे. लग्नानिमित्त स्वागत समारंभ वडाळ्याला ठेवला होता. संध्याकाळची वेळ होती. आम्ही पोर्ट ट्रस्टच्या रेल्वे कॉलनीत राहायचो. कॉलनीच्या पलीकडे स्वागत समारंभाचा हॉल. कॉलनीतून पलीकडे जाताना रेल्वेची दोन फाटके पार करावी लागत. आम्ही निघालो वेळेवर, पण पोर्ट ट्रस्टच्या दोन फाटकांमध्ये जे अडकलो त्यात तब्बल एक तास गेला. हॉलवर पोहोचलो तर त्यावेळचे माझे बरेच वरिष्ठ अधिकारी आमच्यासाठी ताटकळत वाट पाहत होते. इतक्या वरिष्ठांना एकाच वेळी असे अडकवून ठेवण्याची किमया माझ्या उशिराने झाली. तसा वक्तशीरपणाबाबत मी काहीच बोलणार नाही, कारण वेळ काटेकोरपणे पाळण्याबद्दल माझी ख्याती नाही आणि कधीही नव्हती. मी वेळ पाळण्याचा कितीही प्रयत्न केला तरी अनपेक्षितपणे अडथळे अगदी जीवाभावाच्या मित्राप्रमाणे मला वेळेवर हात देतात. अर्थात त्यामुळे इतरांचा गैरसमज होतो ती गोष्ट वेगळी. पुण्यात मला अमोल अन अविस्मरणीय मार्गदर्शन लाभले ते काकांचे. काका म्हणजे माझा मित्र शरद काळे याचे वडील. काकांचे पुण्यात घर होते. शरदमुळे माझी त्यांच्याशी खूप जवळीक झाली. त्यांच्याकडे मी काही दिवस राहिलो देखील. काका व्यवसायाने इंजिनियर होते, पण त्यांची बुद्धीची तल्लखता चौफेर होती. शिवाय त्यांचा व्यावहारिक सल्ला फारच अचूक असायचा. पुणे शहराबद्दल, पुण्याच्या व्यक्तींबद्दल त्यांचा वासंग दांडगा होता. नवल म्हणजे माझ्या कामातील बारकावे देखील मी न सांगता ते सोडवत असत. अनेक वेळा काका मला शरदपेक्षाही जवळचे स्नेही वाटत.
मी जुन्नर प्रांती असताना खेडला राहायचो. त्यावेळी माझ्याकडे माझे तत्कालीन जिल्हाधिकारी श्री. झुबेरी व त्यांचे मित्र माजी आयुक्त श्री. चव्हाण यांनी यायचे ठरवले. खेडच्या आमच्या घरात फर्निचर किंवा इतर वस्तू अशा नव्हत्याच. माझ्या पत्नीला सौ. पुष्पाला जेव्हा मी या पाहुण्यांबद्दल सांगितले तेव्हा त्यांचे स्वागत कसे करावे हा गहन प्रश्न तिच्यासमोर उभा राहिला. पुष्पाने बांबूची एक चटई आणली. चटईवर चांगल्या दोन सोलापुरी चादरी टाकून घरात गालिचा तयार केला. घरातल्या दोन जुन्या खुर्च्यांसाठी एका दिवसात कव्हर्स शिवली व रिकाम्या बाटलीची फुलदाणी सजवली. एकूण सजावट पाहून मला तो थाटमाटच वाटला. आलेले पाहुणे खुश होऊन गेले. घर व्यवस्थित ठेवल्याबद्दल व छानपैकी पोहे व फ्रूट जेली दिल्याबद्दल त्यांनी पुष्पाची तोंड भरून स्तुती केली. त्या दिवसाची आठवण कायम मनात घर करून आहे. ती यासाठी की पाहुण्यांचे स्वागत कसे करावे हे पुष्पाला सहज सुलभतेने जमले. मी मात्र अवघडलो होतो. अजूनही मला कोणाचे स्वागत करणे, आग्रह करणे हा प्रकार अजिबात जमत नाही. माझा एक दोष मला स्पष्ट जाणवतो. तो म्हणजे माझ्याकडे आलेल्या पाहुण्यांना किंवा भेटायला आलेल्या कुणालाही त्यांचे काम झाले की बरं तुम्ही चला किंवा तुम्ही आता जा असे रोखठोक सांगण्याची सवय प्रयत्न करूनही काही सुटत नाही. दादा चांगल्या मूडमध्ये असले की मला जयवंत म्हणायचे, पण रागावले की गधड्या म्हणायचे. मी खेडला असताना एकदा ते रागावले, कारण माझ्याकडे अवेळी आलेल्या पाहुण्यांना मी भेटायचे नाकारले. दादा एवढे रागावले की रागावून ते मला साहेब म्हणाले. नंतर बऱ्याच वेळाने त्यांनी मला साहेब म्हणून का म्हटले असे मी विचारले तर त्यांनी सांगितले, आता तुला गधडा कसं म्हणू? मात्र तेव्हापासून कधीही रागावले की ते मला साहेब म्हणायचे. त्यामुळे मला साहेब या शब्दाचाच राग येतो. खेडला असताना मी जुनी हिलमन मोटार घेतली होती. काही दिवस ती चांगली चालली, पण नंतर माझा पेट्रोलचा बराच खर्च वाचू लागला, कारण अर्धे अधिक अंतर तिला धक्के मारत न्यावे लागले. माझे त्यावेळचे मित्र म्हणायचे, पुणे ते खेड रस्त्यावरील प्रत्येक मैलाचा दगड त्यांना ओळखतो, कारण प्रत्येक दगडाजवळ माझी गाडी बंद पडल्याने त्यांनी केव्हा ना केव्हा तरी ती ढकलण्यासाठी हातभार लावलेला होता. खेडच्या वास्तव्यात मला प्रथम ग्रामीण भागाची अगदी जवळून ओळख झाली. ग्रामीण विकासात लोकांचा सहभाग किती भरीव आणि अर्थपूर्ण असू शकतो ते नारायणगावच्या सबनीसांकडे दिसले. तर अवसरीचे पाटील झाडे लावणे या एककलमी कार्यक्रमाने झपाटलेले होते. मंचरचे वळसे पाटील भाजीपाला देशभर पाठवण्यासाठी धडपडत होते. तर घोडनदीचे डॉ. दीक्षित खेडेगावातील आरोग्य सेवेबद्दल तळमळीने काम करत होते.
एक ना अनेक अशा व्यक्ती मला जवळचे मित्र म्हणून लाभल्या. प्रांत अधिकाऱ्याच्या कायदेविषयक कामापेक्षा या धडपडणाऱ्या माणसांचेच मला खूप कौतुक असायचे. खेडला असताना जुन्नर व आळेफाटा येथे जातीय तणावाच्या प्रसंगाला सामोरे जावे लागले. त्यावेळी विकास कामाला झोकून दिलेल्या अशा अनेक व्यक्तींची मला खूपच मदत झाली. त्यांच्या मध्यस्थीने अनेक कठीण प्रसंग मी निभावून नेले. एकोणीसशे सदुसष्टमध्ये पदोन्नती होऊन रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून माझी नेमणूक झाली. खेड ते रत्नागिरी हा प्रवास मी माझ्या हिलमनने केला. सोबत सौ पुष्पा व वर्षभराची छोटी सुचेता. पन्हाळा सोडले अन घाटात गाडी बंद पडली. घाटात सहा तास रखडलो. रस्त्यात दुसरी वाहनेही दिसत नव्हती. तेवढ्यात रत्नागिरीहून आम्हाला शोधत एक जीप आली. मला शोधण्यासाठी व घेऊन जाण्यासाठी जीप आल्याचे पाहून मला प्रथमच जाणीव झाली की मी खरेच कुणीतरी महत्त्वाची व्यक्ती झालो आहे. रत्नागिरीचा प्रवास भर पावसात घाटातून वेडीवाकडी वळणे घेत झाला. त्या प्रवासात दगडाच्या अन कणखर देशाचे दर्शन झाले. पुणे आणि रत्नागिरी किती जमीन अस्मानाचा फरक. मातीचा रंग वेगळा, झाडे देखील नारळी पोफळी सोडली तर वेडीवाकडीच. पुढील काळात रत्नागिरीत भेटलेली माणसेही काटक, तल्लख पण ग ची बाधा असलेली वाटली. मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून जिल्हा परिषदेच्या सर्वच कार्यक्षेत्रात मी उत्साही होतो. अमाप काम करण्याच्या ईर्षेने झपाटलेला होतो. मात्र त्यावेळी माझा अर्धा अधिक वेळ पुढाऱ्यांशी वाद घालण्यात जायचा. एखाद्या प्रश्नाला दुसरी बाजू असू शकते ही शक्यता रत्नागिरीत साफ नाकारलेली असायची. रत्नागिरीत माझा बंगला सड्यावर गावच्या एका टोकाला होता. बंगल्याच्या आवारात कातळ होते. तिथे एकदा मोठ्या नागोबाने दर्शनही दिले होते. तेव्हा त्या बंगल्यात एकटे राहणे धाडसाचे असायचे. रत्नागिरी जिल्हा म्हणजे मंडणगडपासून सिंधुदुर्गपर्यंतच्या लांबचा लांब. मी दौऱ्यावर चार चार दिवस बाहेर असायचो. पुष्पा छोट्या दोन मुलींना घेऊन काळजीतच असायची. बंगला टेकडावर होता व खाली भली मोठी खाडी. समोरच्या व्हरांड्यात कठड्यावर बसून खाडीतील होड्या पाडवांचा पाठशिवणीचा खेळ बघत, तसेच संध्याकाळी सूर्यास्त पाहत हातातल्या कवितेच्या पुस्तकातील कविता क्षितिजावर साकार होत असत. रत्नागिरीचे रमणीय वर्ष म्हणजे माझ्या नोकरीतला मला मिळालेला बोनसच होता. पुढे कोयनेचा भूकंप झाला. त्यावेळी मी चिपळूण येथे दौऱ्यावर होतो. भूकंपामुळे हाहाकार उडाला. अत्यंत हृदयद्रावक प्रसंगाला सामोरे जावे लागले.
अपघातग्रस्तांना मदत, विशेषतः वैद्यकीय सहाय्य व जेवणाची सोय करणे ही आव्हानात्मक कामे माझ्याकडे आली. आपल्यावर एवढी मोठी जबाबदारी येऊन पडेल असे मला कधीच वाटले नव्हते. पत्नी आणि दोन मुलींना मी मुंबईला पाठवून दिले आणि कामासाठी कंबर कसली. विस्थापितांची सुटका करणे आणि सामुदायिक भोजनागृह तयार करून त्यांची तात्पुरती व्यवस्था लावणे ही तातडीची कामे ताबडतोबीने हाती घेतली. नंतर घरे, शाळा इत्यादी बांधून देऊन विस्थापितांचे पुनर्वसन करण्यात आले. इतर सहकाऱ्यांबरोबर मी अक्षरशः रात्रंदिवस झटत होतो. मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून मला इतरांना आदर्श घालून द्यायचा होता. त्या कामात आम्हाला अतुलनीय यश प्राप्त झाले. त्याला वरिष्ठांची पावतीसुद्धा मिळाली. विशेष म्हणजे तत्कालीन पंतप्रधान कैलासवासी श्रीमती इंदिरा गांधींनी जातीने त्या भागात दौरा काढून आमच्या कामाची पाहणी केली आणि पुनर्वसनाच्या आमच्या प्रयत्नांची प्रशंसा केली. तो माझ्या आयुष्यातील फार मोठ्या आनंदाचा क्षण होता. रत्नागिरी जिल्हा परिषदेचे त्यावेळी अध्यक्ष होते श्री अमृतराव भोसले. भलताच निरसाळ व साधा सरळ माणूस. माझे आणि त्यांचे चांगले जमले होते. पण त्या जिल्ह्यातल्या पक्षीय संदोपसंधीत अन प्राथमिक शिक्षकांच्या बदल्या नियमांच्या चाकोरीतून राहूनच करायच्या माझ्या आग्रहामुळे मला रत्नागिरीत काम करणे दुरापास्त झाले. त्याच सुमारास दादा आजारी होते व सेवानिवृत्तही झाले होते. मी मुंबईला घराजवळ असणे मला आवश्यक वाटत होते. माझी बदली मुंबईला करावी अशी मी शासनाला विनंती केली. मुंबईला त्यावेळी नेमणूक मिळाली नाही. पण हिंदुस्थान ऑर्गॅनिक केमिकल्स या केंद्र शासनाच्या प्रकल्पामध्ये पनवेलजवळ रासायनी येथे बदली झाली. मुंबईत दादा सेवानिवृत्त झाल्यामुळे बॉम्बे पोर्ट ट्रस्टचे घर आम्हाला सोडणे भाग होते, पण राहण्याची पर्यायी सोय नव्हती. त्यामुळे काही काळ जादा भाडे देऊन पोर्ट ट्रस्टच्या घरात दादा, बाई व इतर भावंडे राहत होती. पर्यायी घराची अडचण होईल ही दादांना जाणीव होती. म्हणून त्यांनी बऱ्याच आधी चेंबूरच्या सिद्धार्थनगरमध्ये सहा खोल्यांची एक मोठी पत्र्याची चाळ बांधून ठेवली होती. पण आई वडिलांना व भावांना तेथे राहण्याचा प्रसंग येऊ नये असा माझा निश्चय होता. चुनाभट्टीला मित्राचा एक फ्लॅट होता. तेथे मी त्यांची तात्पुरती सोय केली व नंतर वडाळ्यालाच बसंत महाल सोसायटीत आमचा स्वतःचा फ्लॅट तयार केला. त्यातही असंख्य अडचणी आल्या. घराची अत्यंत निकड होती. म्हणून चालढकल करणाऱ्या सिंधी प्रोमोटरकडून मी ती सोसायटीच ताब्यात घेतली व इमारत बांधून पूर्ण केली.
त्या प्रयत्नात एक भन्नाट व्यक्तीशी माझी दोस्ती झाली. श्री. इटुप हे ते गृहस्थ. करारी पण हेकेखोर. नियमभोक्ता पण स्वतःचाच आवाज प्यारा असणारा. सज्जन पण शहाणपणाची मक्तेदारी स्वतःकडे घेणारा. असा हा माणूस जगावेगळा होता. हे गृहस्थ म्हणजे पुलंच्या व्यक्तिअनवलीतून चुकून निसटलेले असावेत. मात्र त्यानं मला पुरेपूर साथ दिली. आमच्या प्रयत्नातून बसंत महाल ची इमारत शेवटी एकदाची उभी राहिली अन आमच्या घराचा प्रश्न मिटला. हिंदुस्थान ऑर्गॅनिक केमिकल्समध्ये काम करत असताना नवे प्लॅन्ट उभारण्यात आणि मजुरांसाठी घरबांधणी करण्याबाबत मी विशेष लक्ष दिले. तिथं ट्रेड युनियन उभारणीस माझा हातभार लागला. महत्त्वाचे म्हणजे बऱ्याच सेंद्रिय रसायनांची ओळख झाली. रसायनीला असताना मी वरचेवर मुंबईला जात असे. त्यामुळे माझ्या धाकट्या भावाबहिणीच्या शिक्षणाकडे मला काही प्रमाणात दुरून का होईना पण लक्ष देता आले. माझ्या अनुपस्थितीत घरात सर्वात मोठा म्हणजे सुधाकर. पण त्याच्या अभ्यासाकडे ओढा नव्हता. त्यामुळे मी स्वतः इतर भावंडांच्या अभ्यासाबाबत लक्ष देणे अगत्याचे होते. मी रासायनीला असताना दादांना हृदयविकाराचा पहिला झटका आला. तर मित्रांनो, dr. narendra jadhav सरांच्या आमचा बाप आणि आम्ही या कादंबरीच्या भागामध्ये आज मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपलं प्रेम व आपला लोभ असाच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.